दाखव तू लॅपटॉप.
नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ सर्वांका, तुमचा दिवस आनंददायी जावो. तर मित्रांनो, आज मी आले आमच्या शेतावर. बरेच दिवस झाले मी आमच्या शेतावर सो काय व्हिडिओ बनवून होते, कारण की सध्या आमची जोरदार कामं चालू असतात, तर याची तुमका सगळ्यांका माहीतच असतला. आणि पाऊस पण भरपूर लागता, तर निसर्गाच्या साथीन पाऊस पण भरभरून पडता, त्याच्यामुळे आमका आमची जी कामं असतात ती लवकरात लवकर आटपूची असतात. तर मंडळी, आज आम्ही आमच्या मांगराकडे स्पेशल चिकन करतलो सगळीजणं मिळान. मग घराकडे काय बनवूक नाही हा, म्हणजे डायरेक्ट आम्ही सगळा जा काय असा कोंबड्याक बारीक करण्यापासून ते फोडणी मारीपर्यंत सगळं आम्ही मांगरात जेवण करतलो. आणि ह्या जा मांगराकडचा जा जेवण असा म्हणजे रानात केलेला तर एकदम चविष्ट लागतं. तुमका सगळ्यांका माहीत असात की ते का एक वेगळंच स्वाद येता निसर्गाच्या सानिध्यात एकत्र जेवण करून जेव. आणि आमची कामं पण असतात, तरव्याची लावणी असा, परत तरवो काढूचो असा, तर ता सुद्धा आपण बघून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघलास तर तुमका समजताला आमची मजा मस्ती. सो प्लीज मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला तर पहिल्यांदा आपण जाऊया मांगराकडे आणि लगेच सर्व काढूक जाऊचो असं सगळेजण वापरत असत, तर डायरेक्ट तडे भेटाया. तर बघूया मांगराकडे कोण कोण असत ती. तर ह्यो असा गौरांग आणि ता असं सृष्टी.
भेटलं. आता मी नाचा सुकले बाई एकदाचे.
नको बाई काही ते करू. ती काय सांग.
कसला म्हणतलो बरा आमका येणार नाही नी. पाऊस लागलो सुवर्णाचो लागू रुपाली हुनाक वाय एकटा काय म्हणतलो नाही हो ना. कोमरुजलो हळदीचो
कोणतं लगीन का तर येतो लायचा का
सुकी सुकी हळद ताटी ओलवा सुकी हळद ताटी ओलवा
असं काहीतरी होऊन पावसाचा गाणं होऊन मगे घे पावसाचा गाणं होऊन काय काय घेतात का? पाऊस लागलो सुवर्णाचो को- अं, को ह्या अं, जरा तरी जरा तरी नेसली हरियाची असा काय तरी होऊन.
तो म्हणतोय कोमर.
आता बरं येता.
ये सांग मग माका नाही खाया. माका ती वाजगे देवळ्याची बायल ना हैता गाना ओदळता. जाऊ नाही तर आपला गेला म्हणजे बघू आम्ही टाकल्या.
ए घरात जातो. हा.
आपण त्या माका सामारा हल्ला करून का सामारा या नको या उठला का करतलो आज कोण पण वाढपाचो
सूर्याचा बाई असं लाईट नाही टाकला ओ टोपच्या.
बोलती काय बाळा हांव करता कर पण ते माझ्या हात.
खाल्लं का? हे मस्त जात लाव बरं.
तर आता आम्ही मांगराकडे येलो, कारण की एक वाजून गेलेले असत आणि लावणी जी होती ती संपली हा. तर रो काढतात बाकीची. आमकाडे भात ठेवूक सांगल्यान चुलीर उन्हान आम्ही मांगराकडे येलो. तर आता जेवणाची पण तयारी चालू करते. काका आमचं चिकन बारीक करता. चला तर बघूया. तीन कोंबडी.
बाबू काय करता बघा. काय रे मोडून टाकशीत माझा.
कसा
ता कसा वासा नाही
दे काय उघडून कसा उघडून दे काय ना उघडून
मोडून टाकशीत. हे जेवणासाठी मस्तपैकी
नाही पण
अगं उघडून दे या.
केळीचे खोले आणल्यानत काकान. काय किसलो दांडो मोडून घालशीत.
दांडो येतो
माझी एकदम भिजली आहे.
हडे आम्ही मस्तपैकी चुलीकडे भात शिजत ठेवलो आणि भात झालो सुद्धा. आणि आमच्या बायूचे पन्नास रुपयाची नोट भिजली. बाई बघूया. अरे रे बिचारा. हडे ही शीतलांची ढोरा असतात कारण की जवान आम्ही त्यांच्या मांगरात करतो.
दी या दी मी बोलतो या माका या करून दे.
आणि ह्या साईडीक कांद्याचे शिकळे मगो. आणि हडे या गावात भरून ठेवलेला असा. हडे जरा अंधार असा.
शात आता मी आता बोलते
काय बोलतस?
काय बोलते
काय करतो
काय गरे खातली
मग आमका काढून दी मरे.
खातली कधी सांचे?
कातली पोराहून दोन मागतो त्यांका दी.
आमका काढून दे मरे.
होय तुमका.
हंस मी हंस.
पाणी वाया झाला आमका, तर आम्ही पाणी हडूक जातो आता मी आणि बायू. आमका पाणी भरायचा असा पायपासून येता.
मी आधी आधी पाय भिजवून घेते बन तड
हडसला पाणी आता ह्या
वरचा हो
भरलातला.
नाही का काढतच नाही
त्याचो काढून झालो.
थांबा मी आलो.
एक ते भरत तुका जपताला बा
हडे रे हडे कर हडे जाता
केलंय. कितक्यांदा कट करून चालू करत?
चला
लागले आमका तोपर्यंत काकान आमच्या फणस आणला ना, तर आम्ही आता फणस बघायला लाव.
थांब थांब माका
एक गाव दोन तुकडे करून टाक.
कोणत्या बाजूला त्याच्याच तो.
तुमच्या हम्म.
पण त्याचे काटे बारीक दिसते, याचे काटे मोठे दिसतात.
हम्म.
हा.
झाडू मारू.
पिकलो हा.
तिकडं.
अरे.
तो जाऊ नाही आता, तो गोडशेत तो.
खतरनाक.
त्यांका ना एक शाळा देऊन ये चौघांक.
पहिल्यांसारखा इसर हवा तोडलं पाटला रकम येता.
चौघांका चार शाळा देऊन ये पहिले.
पर्यातल्यांका देऊन येतो.
ए चल.
मी लायतच त्यांका पहिले.
आमकाडे पहिले घेऊया रे.
नको.
ही पहिली हडे घेऊ घ्या तडे.
हो.
हो, तडे नको, थांब.
आता माझी वाडे.
त्यांची भाजी खाता आम्ही खायच नाही.
धर.
पहिला आधी खाऊया आम्ही.
भूक लागली आहे त्यांका, दोन दोन खाऊन घालू.
खा आणि सांग कशात गरे.
माका भूक लागली बाप्पा.
बरं.
मस्त.
<laughs> बरंच.
मला भूक लागली.
साखरेसारखे गोड. दाखव तू लॅपटॉप सोपला मला.
Once more.
अजून खाऊ ना.
माका बाबू आग साडू नको.
नको बाबा, आज काय ह्या करीत राहा, ढवळीत राहा नको ह्या तुझ्या.
बोल
तकली गमना नाही हो माझी.
आता दिसतोय. हम्म, बारी उजेड पडता.
हे ढोळ.
मंडळी, चिकन आमचा रेडी झाला आणि टेस्टसाठी माझ्या याच्यात माका दिला ना, आता टेस्ट करून बघते मी. हम्म, मस्त झाला. आता थोड्या वेळाने सगळेजण येतले जेव, तर एकत्र आता बघूया. मम्मी.
हा, किती वाजले?
वाजले चार. फोन फुटलो माझं.
मग पाठी लायचा मला माणूस तो तकले व्हायला ऐका व्हायला. ते मग शिवडे
फोटो मारता माका एक दी.
मग ना ठीक आहे नाही तर मग.
कठीण झालं की चव लागतं.
त्यात दाखवूया पहिला.
कोणा गमेत भया बाय खरं बसता इथं बस.
ते बसत.
इथं बसू.
तू वाट वाट काय
खडी कशी आहे ना खडे ती
बसले.
तू वाकडी बघ सांगते.
मानशी मानसी नळू दे.
यो तो बाबा. काय शाना.
हातान जास्त तर गरम. लग्नाचा लग्नाचा लाडू आत्यान आणलो तो बाबू.
गोड आणि खा.
मी तुका काल हराक बघितलं होतो तो लाडू घरात.
दाखवा.
खटखट.
देखो बघूया कसला तो.
दी.
तुझ्या कानात सांगतोय बाळा.
कोण बावळे मीरा गेली रामकृष्णाच्या घराकडे.
तर मंडळी, कसं काय वाटलं तुमका आजचं व्हिडिओ? सगळ्यांका तुम्ही बघला असताना आजच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी मजा येईल. आजचा दिवस पण मस्त गेलो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता भेटाया मस्तपैकी एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी का पावसाचे दिवस होता दिवस असा तो सांभाळून राहा. Bye bye, take care.